मित्रांनो, मी तुम्हाला आज एक गोष्ट सांगणार आहे जी ऐकली की तुमच्या मनात दोनच प्रश्न येतील. हे खरंच झालं होतं का आणि हे लोक एवढं कशाला करत होते? तर गोष्ट आहे मुघलांचा एक भन्नाट शौक, कबूतर. हो, आजच्या दादरच्या कबुतरांपेक्षा वेगळा मामला. मुंबईत आज लोक कबुतरांचा कंटाळा करून बसलेत, पण मुघलांच्या दरबारात कबूतर हा केवळ पक्षी नव्हता, तर तो होता प्रतिष्ठेचं, ऐश्वर्याचं आणि थोडंफार राजकारणाचंही प्रतीक. कबुतरे हे फक्त दादर स्टेशनवर बोंबलत बसणारे नाहीत. भारतामध्ये कबुतरांचं अस्तित्व प्राचीन काळापासून आहे. राजे, महाराजे, बादशाह, सेनापती सगळेच कबुतरांचा वापर करत होते. त्या काही ना व्हॉट्सअप होतं ना टेलिग्रॅम, मग मेसेज कसा पाठवायचा? तर मित्रांनो, कबुतरांचा वापर होत होता. स्पेशल ट्रेनिंग दिलेले कबूतर मेसेज घेऊन शेकडो किलोमीटर दूर जात असे आणि थेट हवेतील जी पी एस वापरून, त्या काळात जी पी एस म्हणजे जन्मतात सेन्स वापरून परत येत असे. सध्याच्या काळात कबूतर म्हणजे मुंबईकरांसाठी डोकेदुखी बनली. दादरसारख्या ठिकाणी तर कबूतर जिंकणार की दादरकर असा संघर्ष सुरू आहे. पण यात कबुतरांना कधी काही राजेशाहीचा मान होता हे ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल. मुघल बादशाह अकबर यांच्या दरबारात तब्बल वीस हजार कबूतर होती आणि या कबुतरांसाठी खास नोकर, घर आणि लाखो रुपये खर्च केले जात होते. ही नुसतीच कबूतर नव्हती, तर ती राजेशाहीचा, प्रतिष्ठेचा आणि मनोरंजनाचा भाग होती. आज आपण याच कबुतरांच्या इतिहासाचा आणि मुघल दरबारातील त्यांच्या महत्त्वाचा सगळ्याच गोष्टींचा वेध घेणार आहोत. नमस्कार, मी निलेश जगताप, तुम्ही पाहताय Maharashtra Varta. भारतात कबुतरांचा वापर खूप जुना आहे. राजा महाराजांच्या काळात संदेश वहनासाठी कबुतरांचा मोठ्या प्रमाणात वापर केला जायचा. पण या कबुतरांना खरं महत्त्व आणि राजेशाही थाट मिळाला तो मुघलांच्या काळात. मुघलांनी कबुतरांना केवळ संदेशवाहक किंवा आहाराचा स्रोत मानलं नाही, तर ती मनोरंजन, सौंदर्य आणि क्रीडा या सगळ्यासाठी महत्त्वाची आहेत हे जगाला दाखवून दिलं. मुघल काळात कबूतर पालन ही एक प्रतिष्ठेची कला होती आणि बादशाह अकबर तर या कलेचा मोठा चाहता होता. मुघल साम्राज्याचा पाया रचणाऱ्या बाबरच्या यादीपासून मध्य आशियात कबुतरांना महत्त्व होतं. बाबर मूळचा फरगांचा, त्यामुळं कबुतरांची आवड त्याला वारशात मिळाली होती. पण याला खरी कलाटणी दिली अकबर बादशाह. अबुल फजल यांच्या Ain-i-Akbari या ग्रंथात याबद्दल सविस्तर माहिती मिळते. अकबराच्या काळात फरण्याहून खास कबूतर आणली गेली. सोबतच हबीब नावाचे कुशल कबूतर पालकही भारतात आले. अकबर मोकळ्या वेळेत काय करायचा याचा उल्लेख आईन अकबरीच्या दुसऱ्या खंडात आहे. त्यात इश्कबाजी म्हणजेच कबूतर उडवण्याचा उल्लेख आहे. अकबराला वेगवेगळ्या रंगाच्या कबुतरांची पैदास करायला खूप आवडायचं. अकबराच्या दरबारात तब्बल वीस हजाराहून अधिक कबूतर होती. त्यापैकी पाचशे कबूतर तर खास अकबराची होती. ही कबूतर इतकी खास होती, अकबर जिथे कुठे छावणी घेऊन जायचा तिथंही कबूतर सोबत जात होती. त्यासाठी खास स्थलांतर करता येतील अशी घरटी तयार केली होती आणि ती सांभाळण्यासाठी खास माणसंही नेमली होती. अकबराच्या दरबारात कबुतरांना वेगवेगळ्या कसरती करण्यासाठी प्रशिक्षण दिलं जायचं. आजकालच्या सर्कसमधल्या प्राण्यांप्रमाणे ही कबुतरं आकाशात चित्तथरारक खेळ करायची.
सामान्य लोकांसाठी मनोरंजनाचं साधन होतं, पण अबुल फजलच्या म्हणण्यानुसार अकबरासाठी हा केवळ विरुंगा नव्हता, तर सांसारिक विचारात गुरफटलेल्या लोकांना शिस्त लावण्यासाठी आणि त्यांच्यात मैत्री, सौहार्द निर्माण करण्यासाठी एक प्रभावी साधन होतं. या कबुतरांमध्ये काही खास जाती होत्या. रथ कबूतर ही कबुतरं उत्कृष्ट संदेशवाहक मानली जात होती. ओडिसा पोलिसांनी तर दोन हजार दोन सालापर्यंत या कबुतरांचा वापर केला होता. लोटन कबूतर, याला रोलर कबूतर असंही म्हणायची. ही कबुतरं हवेत उलट्या पालट्या मा-, उड्या मारण्यात माहीर होती. फॅन्टेल कबूतर यांच्या शेपटीचा आकार हा फुलासारखा असल्यामुळं त्यांना हंगामी फूल असं म्हणायचे. ही कबूतर इतकी खास होती, इंग्लंडची राणी व्हिक्टोरियालाही ती खूप आवडायची. टंबलर कबूतर त्यांच्या हवेत उलट्या पालट्या मारण्याच्या क्षमतेमुळे ही कबुतरं लोकप्रिय होती. अकबराच्या काळापासून आजपर्यंत या टंबलर कबुतरांचा चारशे बावन्न वर्षांचा प्राचीन इतिहास आहे. Mughal दरबारात कबुतरांची व्यवस्था एखाद्या लष्करी तुकडीसारखी होती. शंभर उडत्या कबुतरांसाठी चार शेर धान्य तर इतर कबुतरांसाठी पाच शेर धान्य दिलं जायचं. उडणाऱ्या कबुतरांना फक्त बाजरी दिली जात असे, तर इतरांना तांदूळ, हरभरा, मूग, ज्वारी यांसारख्या सात प्रकारच्या धान्यांचं मिश्रण दिलं जायचं. या कबुतरांच्या संगोपनासाठी पंधरा नोकर नियुक्त केलेले होते. यांना दरबाराच्या लष्करी विभागातून पगार मिळत असे, जो दरमहा दोन रुपयांपासून अठ्ठेचाळीस रुपयांपर्यंत होता. त्या काळात हे मानधन खूपच चांगलं मानलं जायचं. एकोणीसाव्या शतकात जगप्रसिद्ध शास्त्रज्ञ चार्ल्स डार्विन यांनी त्यांच्या संशोधनासाठी कबुतरांचा अभ्यास केला होता. डार्विन स्वतः एक कबूतर पालक होते. त्यांना अकबराच्या दरबारातील कबुतरांची माहिती होती. मद्रासमध्ये कार्यरत असलेले निसर्ग अभ्यासक सर वॉल्टर इलियट यांच्या मदतीनं त्यांनी कबुतरांच्या जातींचा अभ्यास केला. विशेष म्हणजे त्यांनी सय्यद मोहम्मद मुसवी यांच्या कबूतरनामा या ग्रंथाचा अनुवाद करून घेतला होता. या ग्रंथात कबुतरांचे प्रकार, त्यांचे रंग आणि त्यांना उडवण्याच्या कलेविषयी माहिती होती. डार्विननं आपल्या एका पुस्तकात या कबूतरनामाचा उल्लेख केला आहे. या सगळ्यावरून एक गोष्ट स्पष्ट होते, मुघलांच्या काळात कबुतरं केवळ पक्षी नव्हते, तर ते राजेशाहीचा, कलेचा आणि विज्ञानाचा एक महत्त्वाचा भाग होता. आज हीच कबुतरं मुंबईकरांना त्रास देत असली तरी त्यांचा इतिहास खूप वर्षांचा आणि प्रचंड मोठा आहे. आज आपण कबुतरं पाहिली की बहुतेक वेळा आपण त्यांना उडवतो, फुसकावतो, पण एकेकाळी याच कबुतरांसाठी बादशाह महिन्याला हजारो रुपये खर्च करायचा, पंधरा नोकर ठेवायचा आणि त्यांची वंशावळ जपायचा. म्हणजे विचार करा, आज आपल्या खिडकीत येऊन बसलेलं कबूतर कदाचित अकबराच्या वीस हजारांपैकी एखाद्याचा पणतू त्याच्या पुढची पिढी असू शकते. इतिहासाची गंमतच वेगळी आहे मित्रांनो. तुम्हाला इतिहास ऐकून कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.